मी आपल्याला <takes> आप आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवारच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंचे आभार मानतो की ज्यांनी मला या विषयावर बोलण्याची संधी दिली अध्यक्ष मोदय आज मी या सन्माननीय सभागृहात राष्ट्रगीत वंदे मातरमच्या रचनेला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या ऐतिहासिक आणि अत्यंत गौरवपूर्ण प्रसंगी माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे मोदय हा आमच्यासाठी केवळ एक वर्धापन दिन नाही तर भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा आत्मा आणि आमच्या सांस्कृतिक चेतनेचा उत्सव आहे सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेले हे गीत कोट्यावधी भारतीयांसाठी मातृभूमीवरील अतूट निष्ठेचा स्रोत राहिले आहे अध्यक्ष मोदय या गीताने क्रांतीचा उद्घोष केला एकोणीसशे पाचमध्ये जेव्हा इंग्रजांनी बंगालची फाळणी केली तेव्हा वंदे मातरम हे इंग्रज विरोधांचे मुख्य घोषवाक्य बनले या घोषणेने भौगोलिक सीमा ओलांडून देशवासियांना एकतेच्या सूत्रात बांधले अध्यक्ष मोदे महाराष्ट्राच्या या भूमीने या गीतांची शक्ती नेहमीच अनुभवली आहे लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी या वृत्तपत्राद्वारे हा नारा देशभर पसरवला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अंदमानाच्या तुरुंगात असतानाही याच गीतातून शक्ती मिळवली अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराजांचे सहिष्णू शासन आणि संत तुकाराम संत ज्ञानेश्वरांची भक्ती परंपरा यातून प्रेरित झालेली महाराष्ट्राची संस्कृती या, या गीतांचा आदर समन्वय सद्भावनेने करते अध्यक्ष महोदय या गीताच्या एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त जे काही वाद त्याला राजकीय आखाडा बनवत राहिले आहेत त्यावरही आपल्या गांभीर्याने विचार करावा लागेल अध्यक्ष महोदय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरद चंद्रजी पवार यांचे मत स्पष्ट आहे की वंदे मातरमचा सन्मान अनिवार्य आहे परंतु खऱ्या राष्ट्रवादाचा पुरावा तिरंगा आणि संविधानप्रती असलेल्या आपल्या निष्ठेमध्ये दडलेला आहे अध्यक्ष महोदय आपण डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे विधान आठवूया की राष्ट्रीय प्रतीक आपल्या सर्वानुमतेवर आधारित आहे एकोणीसशे सदोतीसमध्ये आमच्या राष्ट्रनिर्मात्यांनी सर्व समुदायाच्या भावनांचा सन्मान करत गीतांच्या केवळ पहिल्या दोन कडव्यांचा राष्ट्रगीत म्हणून स्वीकार केला आहे ही कडवी मातृभूमीप्रती थेट सन्मान व्यक्त करतात आणि कोणत्याही धार्मिक संस्कृते संकुचितेच्या पलीकडे आहेत महोदय आपल्या ह्या सनि सहनिश्चित करावे लागेल की वंदे मातरम विभाजनाची नव्हे तर समन्वय सलोक्याची शक्ती बनली राहील अध्यक्ष महोदय अर्धाच मिनिट द्या वंदे मातरममध्ये आपण ज्या सुजलाम सुफलाम पाण्याने समृद्ध फळांनी समृद्ध मातृभूमीची वंदना करतो तिची सेवा आज आपल्यासाठी वृत्त मानातील आव्हाने सोडवण्यात आहे महोदय आजच्या युवा पिढीला केवळ घोषणा नको आहेत त्यांना रोजगार हवा आहे मातृभूमीची सेवा तेव्हा होईल जेव्हा आपण त्यांना रोजगार देऊ शिक्षण देऊ आपण जय जवान जय किसान सोबतच जय विज्ञान जय रोजगार या भावनेलाही वंदन करूया महोदय शेतकरी आणि पायी पाणी संकट सुजलाम सुपलामची वंदना तेव्हा खरी होईल जेव्हा आपले शेतकरी दुष्काळ आणि कर्जातून मुक्त होतील महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातील आमचे शेतकरी पाणी कर्तव्य आहे की त्यांना केवळ घोषणाबाजी लक्ष विचलित न करता शेतकऱ्यांचे आश्रू पुसावेत अध्यक्ष महोदय वंदे मात्र एकतेची भावना हा सर्वात महत्वाची आहे हे गीत आपल्याला जात धर्म आणि भाषेच्या वर उठून एक भारतीय म्हणून ओळख देते आपल्या समाजाला तोडणाऱ्या शक्तींशी लढावी लागेल ही भावना बळकट करावी लागेल अध्यक्ष आपल्याला देतो की आपण वंदे मातरमचा वारसा केवळ अतिथेचा गौरव म्हणून नव्हे तर वर्तमानाची सर्व समावेशक शक्ती म्हणून पाहूया मोदय आपण वंदे मातरमची भावना विकास सामाजिक न्याय